इंडियन मॉडेल स्कूलच्या वतीने शाळेच्या पहिल्या दिवशी मुलांचं औक्षण तसंच गुलाब पाकळ्यांची पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं.
उन्हाळी सुट्टींची मजा संपवून सोमवारपासून पुन्हा शाळा सुरू झाल्या आणि शाळेच्या पहिल्या दिवशी मोठ्या उत्साहात विद्यार्थी शाळेला रवाना झाले. दरम्यान सोमवारी शाळेचा पहिला दिवस होता. जुळे सोलापुरातील इंडियन मॉडेल स्कूलचे सर्वेसर्वा अमोल जोशी, सायली जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा प्रशासनाच्या वतीनं मुलांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. शाळेत फुग्यांची भव्य कमान तयार करण्यात आली होती. प्रारंभी पाच चिमुकल्यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर या विद्यार्थ्यांच्या हस्ते झाडांना पाणी घालून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देण्यात आला. तसंच प्रवेशद्वारावर विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. त्यांच्या हस्ते गुलाब पाकळ्यांचा विद्यार्थ्यांवर वर्षाव करण्यात आला आणि त्यांचं औक्षण देखील करण्यात आलं. अशा प्रकारे पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. इंडियन मॉडेल स्कूल स्टेट बोर्डच्या मुख्याध्यापिका सुजाता बुट्टे यावेळी विद्यार्थ्यांचं औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. दरम्यान शाळेत आल्यावर विद्यार्थ्यांचा आनंद स्पष्ट दिसत होता. सुट्टीत मजा केल्यानंतर आता शाळेत परतल्याचा एक वेगळा असा भाव त्यांच्या चेहऱ्यावर होता. यावेळी अनेक पालकांनी देखील शाळेत हजेरी लावली होती. पहिल्याच दिवशी मुलांच्या शाळेतील आगमनाचा क्षण कॅमेऱ्यात टिपण्यासाठी पालक देखील उत्सुक होते. अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये आपल्या पाल्यांचा फोटो काढला. पालकांचा आनंद देखील यानिमित्त वेगळा असा होता. दरम्यान इकडं इंडियन मॉडेल ग्रुपचे सर्वेसर्वा अमोल जोशी यांनी नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साहात व्हावी आणि विद्यार्थ्यांना शाळेबद्दल आपुलकी वाटावी हाच या स्वागतामागील उद्देश होता. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इंडियन मॉडेल स्कूल कटिबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी यानिमित्त IN SOLAPUR NEWSशी बोलताना व्यक्त केली.
आजपासून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि जवळपास दोन महिने जी शाळा ओस पडली होती ती आज मुलांनी भरून गेलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळा काही नुसतं इमारती, वर्गखोल्या, क्रीडांगण असं नसून तर ही जी मुलं आहेत हीच आमची खरी ॲसेट आहेत. म्हणजे आत्तासुद्धा आमच्या काही शिक्षकांशी मी तेच बोलत होतो की शिक्षक म्हणत होते आता आता वाटायला लागले की आपली शाळा परत सुरू झाली. तर मुलांना जो आनंद आहे किंवा आता मुलंसुद्धा तुम्ही जर पाहत आला तर एकमेकांना लगेच हातात हात घालून किंवा नवीन जी उत्सुकता मुलांमध्ये असते की आता नवीन वर्ग मिळणार आपल्याला, नवीन मित्रमैत्रिणी मिळणार, नवीन शिक्षक मिळणार, काही नवीन शिकायला मिळणार, या उत्सुकतेपोटी हे मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो हाच आपल्या सगळ्यांना मोठा समाधान देणार आहे. आणि I M S group of schools तर्फे नेहमी आम्ही आमच्या मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्नशील असतो. जितकं मुलांना एक्सपोजर देता येईल, जितकं त्यांना त्यांच्यामधलं जे आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की प्रत्येक मुलाला एक स्वतंत्र केंद्रबिंदू मानून आपण त्या दृष्टीनं त्याच्या विकासासाठी काम करायला पाहिजे. तर निश्चितपणे आमच्यातर्फे सगळे होईल आणि आमचे सर्व पालक आणि आमचे सर्व विद्यार्थ्यांना परत एकदा नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा.
नमस्कार, मी आर्य मोहन जोशी I M S तर्फे आपलं स्वागत करतो. तर आपल्या स्कूलमध्ये आता आज स्कूलचं रिओपनिंग आहे. पहिली ते दहावीचे विद्यार्थी आपल्या स्कूलमध्ये आहेत. तसंच मुलांचं रिओपनिंग आपण हे औक्षण केलं, सरस्वती पूजन, तसेच त्यांच्यावर गुलाबाच्या पाकळ्या हे करून त्यांचं स्वागत केलेलं आहे. आपण स्कूल तसं आता नवीन ग्राउंड तयार केलेलं आहे. तसं मुलं आतुरतेने आता नवीन वर्गात जाणार, तिथे नवीन फ्रेंड्स होणार, त्या फ्रेंड्सना भेटायचं एक वाट आहे. तसं आपण स्कूलला एक्सपांड करत राहू.
दरम्यान शाळेत पहिल्या दिवशी आल्याबद्दल वेगळाच आनंद वाटत असल्याच्या भावना यावेळी विद्यार्थ्यांनी देखील व्यक्त केल्या.
माझं नाव रुद्राक्ष राहुल कुलकर्णी आहे. मी I M S Indian Model School येथे शिकतो. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मला खूप आनंद आणि उत्साह होत आहे नवीन मित्रांसोबत शिकायला, मस्त खेळायला आणि नवीन टीचरांसोबत, नवीन टीचरांशी टीचर आम्हाला शिकवणार. अदर ॲक्टिव्हिटीज जसं की स्कॉलरशिप, स्पोर्ट्स ह्याच्यामध्ये मी खूप उत्साही आहे. तर इतक्या महिन्यानंतर मी माझ्या शाळेचं तोंड बघत आहे, शाळेत येत आहे. मला खूप खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
हॅलो, गुड मॉर्निंग. माझं नाव कृष्णाजी पथरस्ते आहे. मी I इंडियन मॉडेल स्कूल येथे शिकत आहे. मी खूप आनंदी आहे, कारण मी एवढ्या महिन्यानंतर माझ्या मित्रांना भेटणार आहे व माझी नवीन एट स्टँडर्डची जर्नी सुरू होणार आहे. त्यासाठी मी खूप उत्साहित आहे व नवीन ॲक्टिव्हिटी करण्यासाठी मी यावेळेस खूप खुश आहे. Thank you.
एकूणच काय तर शाळेचा पहिला दिवस हा उत्साहात आणि आनंदात गेला. यानिमित्त अर्थात नवीन शैक्षणिक वर्षासाठी विद्यार्थी आणि शिक्षक हे दोघेही सज्ज झाल्याचं दिसून आलं.